परिसर बघा मस्त एकदम आहे, जबरदस्त, पूर्ण गावचं फिलिंग. कोकण हा स्वर्ग आहे खरंच, क्या बात आहे. कोकण कोकण मंडळी, कोकणामध्ये काय मजा असते बघा. इथे आम्ही खेडजाई रेडजाईच्या दर्शनासाठी आलो आईच्या जांभळेश्वर या मंदिर, काळक्या मातेची माऊली बहीण आई रामवरदायिनी. दीड दोन किलोमीटर आहे, तिकडेच एक लहान ब्रिज आहे. त्यामुळे आपली गाडी नेण्यापेक्षा आपण काय डिसिजन घेतला, दादांची रिक्षा. देवी रेडजाई प्रसन्न, सुंदर असा नजारा कोकणातला. अशी खरेदी झालेली आहे. झालं का खरेदी? चला मावशी, thank you. जमते का? लावा जोर. पंप ना हा, हात पंप.
आणि शिमग्यामध्ये.
शिमगाला मोठा उत्सव साजरा होतो दसऱ्याला.
हा, शिमगा आणि दसरा मोठा उत्सव.
तरी आम्ही बघतो हे गावापासून थोडंसं मंदिर लांब. दादांचं सहकार्य असेल आणि कोणाला जर करायचं असेल दर्शन तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. आपल्या मंडळी माहिती आहे का, आम्ही खेडला ॲक्च्युअल गावामध्ये चाललोय. तिथे काळखाई देवीचं मंदिर तर तुम्ही कालच्या परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण काळखाई मंदिराचे अं, काळखाई देवीच्या काही बहिणी पाथरजाई, खेडजाई, रेडजाई ह्या सुद्धा खेडमध्ये आहेत आणि त्यांचा भाऊ तो एक चार पाच किलोमीटर पुढे आहे, तो आपण सर्व बघणार आहोत. हे देव देवस्थान. तर ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नवीन सबस्क्राईबर आपल्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे आपण प्रवासाला सुरुवात करूया. देवी पाथरजाई मंदिर खेड, या देवीचं दर्शन घेऊया. खेड गावातला एक जागृत देवस्थान, आई महाकाली देवीची बहीण म्हणून खेड पाथरजाई हे फेमस आहे, ते हे देवी पाथरजाई. आणि असं काय देवाचं मंदिर आहे. हा बघा आजूबाजूचा गाभारा. बरेचसे जत्रेचे उत्सव इथे होतात. बघा म्हणजे आई पाथरजाई जी काळकाई मातेची बहीण आहे, ओके, ती आई पाथरजाई मंदिर देवीचा उदय. तर यापुढे आपण आई वरदायिनीला भेट देऊ, ती इथून एक दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. पण मंडळी, या दुसरी आपलं मंदिर काळक्या मातेची माऊली बहीण आई रामवरदायिनी. पुढे जाऊन देवीचं दर्शन घेऊया. आई रामवरदायिनी, आईचं कौलारू असं मंदिर आहे. बोला आई रामवरदायिनी माते की जय. असं का आईचं देवीच्या मंदिराचा गाभारा. कोकणातली मंदिरं अशी छान अशी सुंदर असतात आणि हे जर मंदिर बघितलं तर बघा पूर्ण कौलारू आहे, सुंदर असं आईचं मंदिर. या देवीचं दर्शन घेऊया.
सकाळची छान अशी पा सुंदर सकाळ आहे, बरोबर आनंदी? आई रामवरदायिनी. जरा झूम करून दाखवतो मंडळी. शंकराच्या देवावर ते होत.
ही मानाई देवी आहे.
हे कुठची आहे?
शंकराची पिंड आहे पहिल्या बाजूला.
ओके,
नंतर ही मानाई देवी आहे.
बरोबर,
ही राम वरदायिनी देवी आहे.
ओके.
नंतर ही विनाई देवी आहे. आणि ह्यामध्ये गणपती बाप्पाने शेगावची महाराज.
आणि देवदेवता गणपती बाप्पाचं सम आहे महाराज, गजानन महाराज.
हम्म.
सुंदर असं देवाचं दर्शन. बोला आई रामवरदायिनी माते की जय. चला, छान छान सकाळी मंडळी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. अशी देवीची तुम्हाला मंदिरं पाहायची असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या पुढे आपल्याला आता खेडजाई रेडजाई आणि त्यांचा जो भाऊ आहे देव, त्याच्याचं दर्शन मागे. हॅलो अद्वैत. रिक्षा करण्याचं कारण काय माहित आहे, तिथे खेडजाई रेडजाई एकदम छोट्या गल्लीमध्ये जावं लागतं मंदिरामध्ये, दादा म्हणत होते. आणि दुसरी म्हणजे तिकडे कुठचा दादा, त्यांचा भाऊ नाव काय, खेमनाथ. ते पुढे एक दीड दोन किलोमीटर आहे, तिकडेच एक लहान ब्रिज आहे. त्यामुळे आपली गाडी नेण्यापेक्षा आपण काय डिसिजन घेतला, दादांची रिक्षा करूया आमच्या ओळखी.
रिक्षा.
चला मंडळी बघा खेडजाई रेडजाई मंदिर. बाजारपेठेतून पुढे आल्यानंतर हे मंदिर लागतं. या पुढे आई देवीचं दर्शन घेऊया. मंडळी कोकणामध्ये काय मजा असते बघा. इथे आम्ही खेडजाई रेडजाईच्या दर्शनासाठी आलो आईच्या जांभळेश्वर प्रसन्न इथे. हे आनंदी मंदिर ना, श्रीदेवी रेडजाई प्रसन्न आणि खेडजाई. पण इथे बघाल तर इथे बघा केळी लागली आहेत, भरपूर अशी केळी लागली आहेत. बघा झूम करून दाखवतो.
आणि ना अननस पण आहे.
आणि अननसाचा मस्त सुगंध सुटला आहे.
अननसाचा वास सुटलाय, सुगंध सुटलाय.
इथे कोणाचा फार्म असणार. खेडजाई ग्रामदेवता देवी खेडजाई, या देवीचं दर्शन घेऊ. असं काय मंदिर आहे. आई खेडजाई माऊली की जय. खेडजाई माऊली. हे बघा खेडजाई देवी, रेडजाई देवी, जागा माता, काळका देवी, पाथरजाई आणि खेमनाथ. देव खेमनाथला असं आपल्याला जायचं आहे. असं काय मंदिर कौलारू. ते रिक्षाला काकात आपल्याबरोबर. खेडजाई माते की जय. झूम करून दाखवतो. वा, देवीच्या पुढ्यात गेलो फुल. बोला खेडजाई माते की जय. आणि बाकीची सगळी देवी देवता. मंडळी देवाचं दर्शन घ्या.
हो ना, शिमग्यात उत्सव असतो ना देवीचा, सगळ्यात मोठा उत्सव देवीचा शिमग्यामध्ये असतो. आणि असं काय देवी देवतांचे फोटो आहेत वरती. या आपल्या पुढच्या देवीचं दर्शन घेऊया. आई रेडजाई माऊली. तर ह्या माऊलीचं नाव रेडजाई काय आहे? कारण हिचं वाहन आहे रेडा. रेड्यावरती देवी विराजमान झालेली आहे. अगदी मंदिर बाजूला जातो, जसं तुम्ही बघितलं असं काय हे मंदिर. झालं दर्शन.
हम्म.
रेडजाई म्हणजे आनंदी कशी काय आपली ही रेड्यावरचं वाहन आहे बरं. रेडा हे वाहन आहे देवीचं, रेड्यावरती विराजमान झाले.
हो हो.
पात्रताई देवी. आई रेडजाई माऊली की जय. सुंदर असं आई देवीचं दर्शन झूम करून दाखवतो. चला आई रेडजाई माते की जय, आई खेडजाई माते की जय.
जय जय.
चला देवी दर्शनाचं दर्शन आपलं झालं. आता आपण टोटल किती चार देव बघितला. आता देवी देवतांचा भाऊ जो देव आहे त्याला आपण दर्शन घेऊया. देवी रेडजाई प्रसन्न. सुंदर असा नजारा कोकणातला. केळीची झाडं बघितली. फार्म हाऊस काय मालशे फार्म. ओके, वा मस्त मजा आली देवीचं दर्शन घेऊन. रेडजाई आणि ते मंदिर समोर खेडजाई. चला मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या अजून एक देवस्थान बाकी आहे, खूप महत्त्वाचं आहे, ते असं बघून घ्या. रेडजाई मंदिराच्या बाजूला म्हणजे शंकराची सुंदर अशी पिंड आहे बघा. देवाला अभिषेक होत आहे. युनिक अशी पिंड आहे. तर देवाचं नाव काय?
जांभळेश्वर.
जांभळेश्वर देवस्थान. हे सुद्धा तुम्हाला खेडमध्ये आलात तर देवीच्या मंदिराच्या बाजूला बघायला मिळेल. सुंदर असं देवाचं दर्शन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला इथून आपण आता निरोप घेऊया आणि देव खेमनाथ म्हणजे काळखाई देवीचा भाऊ, त्याचं सुद्धा आपण दर्शन घेऊया. हे जरा खेडपासून एक दीड दोन किलोमीटर आहे पुढे, छोटा रस्ता आहे म्हणजे तुम्हाला पाहायलाच मिळेल. इथूनच पुढे दादा. अरे वा, गावची सुंदर असे सकाळ आहे ना का? काय मस्त वातावरण आहे बघा ना मंडळी. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन जी गाणी आहेत बॅकग्राऊंडला. रस्ता बघा एवढा बाहेर काय.
तिकडे पाणी भरतंय.
इथे पाणी भरतं पावसात, मग तेव्हा जाऊ नाही शकत देवाला.
नाही, सगळं बंद असतं.
ओके,
तिकडनं बायपास पण बंद आहे.
तिथून जावं लागतं. त्याचं नाव काय, आरवली ना काय? अच्छा, हे बघा सुसे सुसेरी नंबर दोन कडे इकडे.
बरोबर, छोटा फुल
हा बघ बारका पूल. हा बघा, इथून गाडी येऊ शकली नसती.
फोर व्हीलर नाही जाऊ शकत.
इथं का बायका कपडे धुत आहेत, महिला वर्ग, रोजची कामं त्यांची. बघा असं का पाण्याचा स्रोत आहे या साईडला सुद्धा. वा, ब्रिज बघा मंडई केवढा लहान आहे. इथून आपली फोर व्हीलर आली नसती, इथून नसती आली ना दादा?
नाही, ते डिवायडर टाकलेत ना, त्याच्यामुळे.
हा वा, गावची शेती.
ए माठ आहे तो.
माठ आहे. होय बघा माठ आहे. थांबा आंबा
अरे ती मोठी माठ म्हणते.
नाही, हिच्याकडे आहे ना माठ.
कसला वाय, हिरवा वाय, लाल हवाय, कसला वाय?
हा खाली ठेवा याच्यावर इकडे.
एक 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 एक
एक मिनिट साईडला घेऊन.
हा मागे गाड्या नाही, भाजीवाली भेटली आम्हाला. या या साईडने या. अशी खरेदी झालेली आहे. झालं का खरेदी?
हो हो.
चला मावशी, thank you. या झाली मनारकी, पैसे दिले त्यांना ना.
इथेच चालू म्हणून.
कडवा पावटा जमते का? जावा जोर. पंप ना हा, हात पंप, हापसी. वा, लहानपणीची आठवण आनंदीची, क्या बात आहे. चला मंडई, खेळजाई, रेडजाई, काळखाई काल आपण पाहिली, त्यांचा भाव पातरजाई पाहिली, वरदायनी पाहिली आणि आता देव खेमनाथ त्यांचा भाऊ. असं काय मंदिर आहे पूर्ण. बघा परिसर बघा, मस्त एकदम आहे, जबरदस्त.
आजूबाजूचा परिसर बघा.
पूर्ण गावचं फिलिंग. कोकण हा स्वर्ग आहे खरंच, क्या बात आहे. कोकण कोकण स्वर्ग हे कोकण. देवाचं दर्शन घेऊया हातपाय धुवून. तर मंडळी बघा, असं का देवाचं मंदिर आहे ज्या मंदिराची आपण वाट बघत होतो. आणि मी सा फर्स्ट टाइम आलो खेडला. मी एवढी वर्ष येतोय, लहान लहानापासून आता मोठा झाल्यानंतर सुद्धा ह्या मंदिरात कधी आलो नव्हतो. तर शेवटी आज योग आला. आजूबाजूचा परिसर आपण तर पाहिलाच. इथे काही राखणदार आहेत, त्यांना असा मान वंदना दिली जाते, मान दिला जातो. राखणदार महाराज की जय. मस्त काय फ्रेश फिलिंग आहे आणि मस्त कौलारू असं देवाचं मंदिर.
अगं ते फुलं
तर छान देवाचं दर्शन घेऊया. खेमनाथ प्रसन्न, देवा खेमनाथ प्रसन्न. चल झालं शेवटी दर्शन. आई काळखाई देवी, वाघजाई देवी.
हो.
आणि तसेच इथे झोलाई देवी आहे, मानाई देवी आहे, खेमनाथ आहेत, असं सगळे देवी देवता. चल, मला तर आनंद इथे येऊन प- प्रसन्न वाटलं.
मस्त मस्त.
काळख्या देवीपासून सुरुवात केली.
खेमनाथ आणि रवळनाथ आणि हे क्षेत्रपाल आहेत. मस्त.
कुठे दाखवा.
हे बघा, हे खेमनाथ आहेत, हे क्षेत्रपाल आहेत आणि हे रवळनाथ.
हे खेमनाथ मंदिर, क्षेत्रपाल आहेत, रवळनाथ. आपण खेमनाथ आहे तिथे जशा पिंडीवरती अं, अभिषेक केला होता, मग आपण हे म्हणू शकतो हे देव शंकराचेच अवतार आहेत, शिवशंकराचे अवतार.
बेल शंकराचंच आहे, शंकराचंच स्थान.
देव खेमनाथ महाराज की जय. क्षेत्रपाल आणि रवळनाथ. हे बघा, असा काय देव आहे क्षेत्रपाल आणि रवळनाथ महाराज. तर सुंदरसं देवी देवताचं दर्शन. तर मंडळी, ह्या ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? खेडमधली गावातली सुंदर अशी सकाळ, देवदेवतांचं देवीचं दर्शन, तसेच देव खेमनाथ याचं दर्शन. तर आपण देवाला प्रसाद ठेवूया. प्रसाद आनंद आणलाय ना बॉक्स, प्रसाद ठेवूया, देवाला नतमस्तक होऊया. तुम्ही सुद्धा देवाचं दर्शन घ्या मंडळी. हम्म. प्रसाद ठेवतोय. अरे मस्त ना. आज बघ सोमवार सुद्धा आहे, तुझा सुद्धा देवाचं पूजन वगैरे होईल. मनापासून देवाला पाया पडा, दर्शन घ्या. बोला श्री खेमनाथ महाराज की जय.
जय.
दादा, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव स्वप्नील सुभाष गुरव.
अच्छा, काय माहिती द्याल या मंदिराबद्दल? किती जुनं आहे आणि देवी देवतांबद्दल?
हे खूप वर्षाचं जुनं मंदिर आहे.
हा, इथे बघा. ओके.
खूप वर्षाचं जुनं मंदिर आहे हे. जवळजवळ मला तर माझी सहावी पिढी आहे सर्व.
अच्छा.
हां.
आणि अच्छा,
हे मंदिर आहे अं, खेमनाथाचं, स्वयं ते अं, रवळनाथाचं मंदिर आहे. ते स्वयंभू मंदिर, याचंच मंदिर वरती एक आहे देवळात, गा- डोंगरामध्ये.
बरोबर. अच्छा, पण त्याचं आता नवीन अ, जीर्णोद्धार के- बनवायचे आहे.
हा, रवळनाथाचं. वास्तू चालू आहे, वस्तू अं, चालू आहे वरती काम त्याचं.
ओके. तर आम्ही इथे देव खेमनाथ बघतोय, रवळनाथ बघतोय आणि आजूबाजूला असं देवींच्या मूर्त्या आहेत. तर हे सगळे बहीण भाऊ ना?
हे बहीण म- यांचा बै- भाऊ आहे हा. अं, खेमनाथ हा सगळ्या देवांचा भाऊ आहे.
अच्छा, देवीदेवांचा भाऊ.
हा, ते काळकायला वगैरे आहे ना, यांचा भाऊ हा.
भाऊ हा.
हा.
आणि तुमची सहावी पिढी.
माझी सहावी पिढी आहे.
आणि मी ते वार्षिक उत्सव कुठचा साजरा होतो?
दसऱ्याला आणि शिमग्यामध्ये.
शिमगाला मोठा उत्सव साजरा होतो दसऱ्याला.
हा, शिमगा आणि दसरा मोठा उत्सव हा.
तरी आम्ही बघतो हे गावापासून थोडंसं मंदिर लांब आहे, तरी पण इथे भक्तांचा अ, ओघ असतो.
असतो, खूप असतो.
अच्छा, आणि दिव दिवसभराचे काय कार्यक्रम असतात इथे?
काय नाही, फक्त दसऱ्याला आणि शिमग्यालाच फक्त.
शिमगा तो मोठा आणि बाकी सकाळचं देवाचं पूजन केलं जातं.
पूजा फक्त पूजा आरती एवढंच. हां.
आणि तुमची तुम्ही मगाशी म्हणा म्हणजे सहावी पिढी आहे, तर त्याला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या यूट्यूब चॅनलकडून.
Okay
आणि तुम्ही काही मला फोटो शेअर कराल जेव्हा देवाला कसं सजवलं जातं, त्याचं त्याला वस्त्र परिधान केलं जातं, देवीना साडी परिधान केलं, कसं देवाचं रूप सुंदर फुलून दिसतं, ते आपण यूट्यूब क्लिपमध्ये ह्याच्यानंतर ॲड करू.
okay, thank you. Okay okay okay.
बोला देव खेवनाथ महाराज की जय.
जय.
Thank you. चला मंडळी, ह्या ब्लॉगमध्ये आपण काय पाहिलं तर देवी काळका देवीचा ब्लॉग ह्याच्या आधीचा पाहिला, पण काळका देवीचे काही बहिणी आणि खास भाऊ, ते स्थान केवढं छान होतं, आजूबाजूचा परिसर आणि खेडजाई रेडजाई मंदिर, पाथरजाई. पण हे दर्शन कोणी घडवलं? हे दर्शन घडवलं आपल्या एका दादांनी, त्यांचं नाव डी के, त्यांना आपण भेटूया. नमस्कार दादा. आता आमचा व्हिडिओ बघून काही सबस्क्रायबर फॅमिली मंडळाला खेडमध्ये देवी देवता बघण्याची इच्छा निर्माण होईल असं माझ्या त्याला खात्री आहेतच, तर त्यांना देवी दर्शन घडवण्यासाठी तुम्ही करू शकता का?
होय होय, आपला नेहमीच सहकार्य असेल.
तर दादा हे अच्छा, दादांचं सहकार्य असेल आणि कोणाला जर करायचं असेल दर्शन तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. छान अशी दादांची रिक्षा आहे आणि स्पेसवाली आहे, म्हणजे तुमचे चार पाच जण असतील, सहा जण असतील तरी पण व्यवस्थित राहू शकेल आणि मेन तुमचं देव देवी त्यांचं दर्शन होईल. तर दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा ना,
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे seven five zero six one four six double one four.
परत एकदा सांगा.
Seven five zero six one four six double one four.
Okay, चला ह्या डिटेल्स बरोबर हा मी व्हिडिओचा एंड करतो, पण न विसरता दादांना कॉन्टॅक्ट करा आणि देवीचं छान असं दर्शन घ्या. आई माऊलीचा उदो.
दो.
Thank you.